मंडणगड येथील मंडळ अधिकारी, तलाठी आणि शिपायांना लाच घेताना रंगेहात आलं पकडण्यात. सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील शेनाळे येथे लिलावामध्ये खरेदी केलेल्या शेतजमिनीचा फेरफार नोंद करून तसा सातबारा उतारा देण्यासाठी 30,000 रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी म्हाप्रळच्या मंडळ अधिकारी अमित शिगवण, तलाठी श्रीनिवास श्रीरामे, उपकोषागार कार्यालय मंडणगड येथील शिपाई मारुती भोसले यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 30,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. काल सायंकाळी 6:15च्या सुमारास येथील तहसील कार्यालयाच्या आवारात ही कारवाई करण्यात आली. लाचलुचपत विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सातबारा उतारा संबंधित मंडळ अधिकारी तलाठ्याकडून करून देतो असे सांगून शिपाई मारुती भोसले यांना तक्रारदाराकडे 50,000 रुपयाची लाच मागितली होती. दरम्यान यापैकी 45,000 रुपये मारुती भोसले यांनी ऑनलाईन स्वीकारले, परंतु सदरची फेरफार नोंद मंडळ अधिकाऱ्यानं पूर्ण रक्कम न मिळाल्यामुळं केली नसल्याचं सांगितल्यानंतर मंडळ अधिकारी शिगवण, श्रीनिवास श्रीराम आणि मारुती भोसले यांची समक्ष भेट घेतली असता फेरफार नोंद मंजुरीसाठी मंडल अधिकारी शिगवण यानं तक्रारदारांकडे काम पूर्ण करून देण्यासाठी आणखी 30,000 रुपयाची लाच मागितली. दरम्यान तक्रारदाराकडून 30,000 रुपयाची लाच घेत असताना लाचलुचपत अधिकारी यांनी पंचांसमक्ष या तिघांनाही रंगेहात पकडलं. मंडळ अधिकारी, तलाठी आणि शिपाई यांना लाच घेताना मंडणगड येथील रंगेहात आलं पकडण्यात. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.